राम राम मंडळी, सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, कुस्तीगीर आणि कुस्ती शौकीन, प्रत्येक वर्षी आणि सलावाप्रमाणे पुणे जिल्ह्यातलं मावळ तालुक्यातलं चांदखेडचं ऐतिहासिक कुस्ती मैदान 2च मिनिटामध्ये मल्लयुद्ध भूमीचं पूजन. गावगाडा चालवणारे सर्व ग्रामस्थ, विविध संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी, कला, क्रीडा, साहित्य, कृषी, राजकारण, समाजकारण, विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या मान्यवरांच्या शुभहस्ते मल्लयुद्ध भूमीचं पूजन, आखाड्याचं पूजन या ठिकाणी संपन्न होईल. पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान, हनुमंतरायाच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न होईल. संत परंपरेचे चरणकृष्ण आणि सद्गुरू तुकाराम महाराज सुद्धा सांगतात, शरण शरण हनुमंता, शक्ती युक्ती नीती भक्ती म्हणजे हनुमान. या हनुमंतरायाला वंदन करून मल्लयुद्ध भूमीचं पूजन 2च मिनिटामध्ये संपन्न होईल. आजूबाजूला बसलेल्या सर्व मान्यवरांना विनंती, मैदान गाजत वाजत आलेलं आहे, तरी सर्वांना विनंती, आपण मैदानकडे येऊन स्थानापन्न व्हायचे. छोटे पैलवान तयारीला लागा.